दुसरीकडे आकांक्षा आपल्या खोलीत अस्वस्थ होऊन इकडे तिकडे चकरा मारत होती. कारण अद्याप सिद्धार्थ घरी आला नव्हता. ती वारंवार फोन करत होती, पण सिद्धार्थ फोन उचलण्याचे नावच घेत नव्हता. आकांक्षा चिडून म्हणाली, हा सिद्धार्थ कुठे राहिला? माझा फोनही उचलत नाहीये. अरे देवा, माझ्या तर समजण्यातच येत नाहीये. त्यातून त्या जादूटोणा करणाऱ्या मुलीनेही ऑफिसमध्ये काम करणे सुरू केले आहे. मला आशा आहे की ती माझ्या सिद्धार्थला पुन्हा माझ्यापासून हिरावून घेणार नाही. तेव्हा अचानक आकांक्षाच्या फोनवर बीपचा आवाज येतो. सिद्धार्थचा मेसेज आला असेल या अपेक्षेत आकांक्षा आनंदाने उत्साहित होते. पण जसा ती मेसेज उघडून पाहते, तिच्या चेहऱ्याचा रंग पांढरा पडतो. तिच्या चेहऱ्याची हवाही उडते. कारण अमृताने पाठवलेला फोटो पाहून ती दगडासारखी जागच्या जागी थिजून जाते. आकांक्षा समजली होती की हा फोटो अमृताने पाठवला आहे, कारण या फोटोत सिद्धार्थ झोपलेला आहे. आकांक्षाचे डोळे रागाने लाल होतात. ती आपला फोन मुठ्ठीत घट्ट पकडते. अमृता, हे तू चांगले केले नाहीस. हे तू बिलकुल चांगले केले नाहीस. याची खूप वाईट शिक्षा भोगावी लागेल तुला. अगं हरामखोर, तुझी इतकी हिंमत की तू माझ्या पतीसोबत, मी तुला मारून टाकेन, मी तुला मारून टाकेन. आकांक्षाच्या रागाला सीमा नव्हती. ती रागाने वेडी झाली होती. तिने अपेक्षाही केली नव्हती की सिद्धार्थ यावेळी अमृतासोबत, तोही अशा स्थितीत, तिच्या घरात, तिच्या खोलीत, तिच्या अंथरुणावर असेल. आकांक्षा घाईघाईत शुभांगीच्या खोलीत जाते. रात्र खूप जास्त झाली होती. ती जाऊन लाईट चालू करते. शुभांगी जी शांतपणे झोपली होती, अचानक लाईट चालू झाल्याने तिच्या झोपेत व्यत्यय येतो. आकांक्षा रागाने शुभांगीच्या अंथरुणाजवळ उभी राहते. तिची मुठ अजूनही घट्ट होती आणि डोळे रागाने लाल होते. शुभांगी जेव्हा आकांक्षाकडे पाहते तेव्हा तिचं हे रूप पाहून आश्चर्यचकित होते. शुभांगी अंथरुणावर उठून बसताना म्हणाली, आकांक्षा, तू इथे काय करत आहेस आणि काय झालं आहे तुला? इतक्या रागात का वाटत आहेस? सिद्धार्थने काही म्हटलं आहे का तुला? आकांक्षा रागाने आपले दात ओठ दाबत म्हणाली, तो तर तेव्हा काहीतरी सांगेल ना, जेव्हा तो घरी परतून येईल काकू. हे ऐकून शुभांगी थोडी आश्चर्यचकित होते. काय? सिद्धार्थ अजूनही परतून घरी आला नाहीये? त्यानंतर शुभांगी वेळ पाहते. 3 वाजले होते. जवळपास सकाळ होणार होती. पण सिद्धार्थ अद्याप घरी परतला नव्हता. ओ my God, 3 वाजले आहेत. तो अजूनपर्यंत घरी परतून आला नाहीये? कुठे जाऊ शकतो? आकांक्षाचा राग आणखीन जास्त वाढतो. हे तुम्हाला शोधण्याची गरज नाहीये. मला चांगल्या प्रकारे माहिती आहे की तो यावेळी कुठे आहे आणि कोणासोबत आहे. आकांक्षा रागाने आपले दात ओठ दाबत होती. तिची बोलणं शुभांगीला गोंधळात टाकत होतं आणि आश्चर्यचकितही करत होतं. शुभांगी आकांक्षाला म्हणाली, आकांक्षा, तू काय बोलत आहेस? स्पष्टपणे सांग मला काय गोष्ट आहे? तुला इतक्या रागात का वाटत आहेस? आणि सिद्धार्थ कुठे आहे? कोणासोबत आहे? आकांक्षा आपला फोन अंथरुणावर फेकत म्हणाली, हे बघा तुमच्या मुलाचे कारनामे.
आणि तुमच्या मागच्या सुनेचे कारनामे. त्यानंतर आकांक्षा आपले हात छातीवर क्रॉस करून जोरात श्वास घेऊन आपल्या रागाला शांत करण्याची कोशिश करते. शुभांगी फोन उचलून पाहते आणि जसा ती अमृताने पाठवलेला तो फोटो पाहते, तिचे डोळेही आश्चर्याने मोठे होतात. ओ my God, हे काय चाललं आहे? हे काय आहे? आकांक्षा आपले डोळे संकुचन म्हणाली, काय तुम्ही आंधळ्या झाला आहात? तुम्हाला दिसत नाहीये की हे काय आहे? तुमचा मुलगा तुमच्या मागच्या सुनेसोबत सुहागरात साजरी करत आहे आणि मी इथे त्याची वेड्यासारखी वाट पाहत आहे. शुभांगी अविश्वासार्हतेने फोनमध्ये पाहते. मला विश्वास बसत नाहीये. मला विश्वास बसत नाहीये की सिद्धार्थ असं करू शकतो. अखेर या जादूटोणा करणाऱ्या मुलीने त्याला आपल्या प्रेमाच्या जाळ्यात फसवलेच. नाही, असं होऊ शकत नाही. ती सिद्धार्थला पुन्हा मिळवू शकत नाही. जर तिने असं केलं तर आपल्या सगळ्या केल्या करवलेल्यावर पाणी फिरून जाईल. आकांक्षा चिडून म्हणाली, ते मला माहिती आहे. तुम्ही याचा उपाय शोधा. मागच्या वेळीही अमृताला तुम्हीच ठिकाण्यावर लावलं होतं ना? पण तुमच्या त्या निकम्या लोकांनी अमृताला जीवे मारण्याऐवजी तिला जिवंत सोडून दिलं. त्या हरामखोरांना पूर्ण पैसे देण्यापूर्वी एकदा तुम्ही खात्रीही केली नाही की त्यांनी आपलं काम पूर्ण केलं आहे की नाही. ही कुत्री आपल्या जीवनात परत आली आहे आणि आता बवाल माजवत आहे. जर तिने माझ्या सिद्धार्थला माझ्यापासून हिरावून घेण्याची कोशिश केली तर यावेळी मी स्वतः आपल्या हातांनी तिला मारून टाकेल. शुभांगीचे हावभावही खराब होतात. तिलाही आता राग येऊ लागतो. शुभांगी आकांक्षाला म्हणाली, तू काळजी करू नकोस. तुला तर सिद्धार्थची सवय माहिती आहे. ही फक्त आपल्या शरीराच्या जाळ्यात त्याला फसवू शकते. मी तिला कधीही सिद्धार्थला पुन्हा मिळवू देणार नाही. कधीही नाही. तू सिद्धार्थची बायको आहेस आणि तूच राहशील. या दोन कवडीच्या मुलीला मी सिद्धार्थच्या जीवनात पुन्हा बिलकुल येऊ देणार नाही. आकांक्षा डोके पकडून अंथरुणावर बसून जाते. तिला खूप जास्त तणाव होऊ लागला होता. शुभांगी तिच्या काळजीला समजत होती. ती तिच्या खांद्यावर हात ठेवून म्हणाली, तू काळजी करू नकोस. जर आपण एकदा तिला सिद्धार्थच्या जीवनातून काढून दूर करू शकतो तर दुसऱ्यांदाही करू शकतो. आकांक्षा शुभांगीकडे पाहून म्हणाली, यावेळी हे इतकं सोपं नाही होणार काकू. कारण तुम्हाला माहिती आहे की यावेळी ती एवढी शक्तिशाली आहे जेवढे की आपण लोक. हे विसरू नका की ती तुमच्या संपूर्ण संपत्तीच्या 50%ची मालकीण आहे. त्यावेळी ती काहीच नव्हती, पण यावेळी ती खूप काही आहे. शुभांगी आकांक्षाला म्हणाली, ती 50%ची मालकीण असो वा 100%ची, मी तिला जिंकू देणार नाही, कधीही नाही. पुढच्या सकाळी खिडकीतून येत असलेल्या सूर्याचा प्रकाश अंथरुणावर झोपलेल्या सिद्धार्थच्या सुंदर हँडसम चेहऱ्यावर पडतो, ज्यामुळे सिद्धार्थची झोप तुटू लागते आणि त्याच्या चेहऱ्यावरील हावभावामध्ये हालचाल होऊ लागते. सिद्धार्थ हळूहळू आपले डोळे उघडतो आणि स्वतःला अजूनही अंथरुणावर असलेला पाहतो. हा पलंग जो त्याचा नव्हता, ही खोली जी त्याची नव्हती, हा संपूर्ण बंगला जो त्याचा नव्हता. सिद्धार्थ जसा झोपेतून बाहेर येतो, अचानक त्याला काल रात्रीचे सर्व क्षण आठवू लागतात.
सिद्धार्थ एकदम उभा राहून बसतो. त्याच्या चेहऱ्यावर गिल्टी आणि आश्चर्याने भरलेले हावभाव होते. तो पाहतो की तो कपड्यांशिवाय झोपलेला होता. त्याचे कपडे त्याच्या शरीरावर नव्हते. रात्री जे काही घडलं ते सर्व सिद्धार्थला आठवत होतं, कारण तो कोणत्याही प्रकारच्या नशेत नव्हता. जे काही त्याने केलं ते पूर्णपणे शुद्धीत केलं होतं. आठवताच सिद्धार्थ आपले डोके पकडून घेतो. ओ my God, हे मी काय केलं? हे काय करून टाकलं मी? सिद्धार्थला खूप जास्त गिल्टी जाणवत होतं. त्याला समजत नव्हतं की तो आता काय करेल. तो पाहतो की त्याच्या बाजूला अमृता झोपलेली नाही. म्हणजे की तो अंथरुणावर बिलकुल एकटा होता. खरं तर तो संपूर्ण खोलीतच एकटा होता. अमृता खोलीत नव्हती. Thank God की ती नव्हती, कारण माहिती नाही जर असती तर तो तिला कसा सामोरा गेला असता. पण जर इथे नाहीये तर बाहेर असेल. सामोरे तर जावेच लागेल. सिद्धार्थ उठून स्नानगृहात जातो. आंघोळ करून आपले कपडे घालून तो खोलीतून बाहेर निघण्यापूर्वी एकदा स्वतःला सामान्य करण्याची कोशिश करतो. पण तो सामान्य होऊ कसा शकत होता? रात्री जे काही त्या दोघांमध्ये घडलं होतं त्यानंतर त्याचं असं वर्तन करणं बिलकुल स्वाभाविक होतं. तो खोलीतून बाहेर जातो. पायऱ्यावरून उतरत खाली हॉलमध्ये येतो तेव्हा अचानक त्याला एक आवाज ऐकू येतो. आले तुम्ही? Good morning. सिद्धार्थ नजर फिरवून पाहतो तर अमृता स्वयंपाकघरातून जेवण घेऊन जेवणाच्या टेबलावर ठेवत होती. तिने ऑफिसचे कपडे घातले होते आणि ती बिलकुल ऑफिसला जाण्यासाठी तयार होती. ती नाश्ता बनवून त्याला जेवणाच्या टेबलावर ठेवत होती. अमृताला पाहून सिद्धार्थच्या हृदयाची धडधड जोरात होते. एक विचित्रशी घबराहट त्याला होऊ लागते. पण अमृताचा चेहरा पाहून असं वाटत होतं जणू ती कोणत्याही प्रकारच्या दुविधेत नाही, उलट खूप सामान्य वर्तन करत होती. सिद्धार्थला ही गोष्ट आठवत होती की रात्री त्यानेच तर अमृतावर तुटून पडण्याची पहल केली होती. तो ही गोष्ट स्वीकारू तर नव्हता इच्छित, पण खरोखरच त्याने आपल्या जीवनातला सर्वात उत्कृष्ट अनुभव काल रात्री जाणवला. जिथपर्यंत त्याला आठवत आहे अमृताचं जवळ येणं, तिच्या शरीराचा सुगंध, तिच्या ओठांची कोमलता, तिचं मखमली शरीर अजूनही सिद्धार्थच्या मनात फिरत होतं. खूप विचित्र झालेला सिद्धार्थ जेवणाच्या टेबलाजवळ जातो. अमृता जेवणाच्या टेबलावर जेवण ठेवत होती आणि सिद्धार्थ खुर्चीजवळ खूप जास्त गिल्टीच्या हावभावासह उभा होता. त्याला समजत नव्हतं की तो अमृताला काय बोलावे. अमृता आपल्या कामात व्यस्त होती. तेव्हा ती पाहते की सिद्धार्थ कोणत्याही विचारात बुडालेला तिच्या बाजूला उभा आहे. सिद्धार्थच्या चेहऱ्याचे हावभाव पाहून अमृता समजून शकत होती की तो काय विचार करत असेल, पण ती काही बोलत नाही आणि सिद्धार्थच्या बोलण्याची वाट पाहते. सिद्धार्थ थोडी हिंमत करून अमृताला म्हणाला, अमृता, ते खरं तर मला मी काल रात्री जे काही आपल्यामध्ये घडलं होतं त्याच्यासाठी मी ते सर्व. मग सिद्धार्थ आपल्या गोष्टींना पूर्णच करू शकत नाही आणि अडखळू लागतो. तो एक दीर्घ श्वास घेऊन फक्त इतकं म्हणतो, I am sorry. मी नाही जाणत की मी का काल रात्री माझा कंट्रोल गमावला होता.
का हे सगळं घडलं? मी हे नाही करू इच्छित होतो. I am sorry, really sorry. सिद्धार्थचं बोलणं आणि त्याची प्रामाणिक माफी ऐकून अमृताच्या ओठावर स्मित हास्य येते. ती चालून सिद्धार्थजवळ जाते आणि आपले हात सिद्धार्थच्या गळ्यात टाकते, ज्यामुळे सिद्धार्थ आश्चर्यचकित होतो. अमृताच्या ओठावरचं स्मित हास्य इतकं जास्त प्रेमळ वाटत होतं की तो सर्व काही विसरून फक्त तिचा सुंदर चेहऱ्याकडे पाहत राहतो. अमृता खूप प्रेमाने सिद्धार्थला म्हणाली, मी जाणते काल रात्री तुम्ही सर्व मर्यादा ओलांडल्या, पण मला याने कोणतीही समस्या नाहीये आणि तसेही काल रात्री जे काही घडलं त्यात फक्त तुमची चूक नव्हती. मीही तर तुमच्यासोबत समानतेने इन्व्हॉल्व्ह होते. आणि खरं विचारलं तर मला या गोष्टीचा कोणतीही गिल्टी नाहीये. अमृताची गोष्ट ऐकून सिद्धार्थ शॉक होत म्हणाला, गिल्टी नाहीये म्हणजे? माझ्या म्हणण्याचा अर्थ आहे मी तुमच्यासोबत ते सर्व आणि तुम्हाला सिरियसली तुम्हाला कोणतीही समस्या नाहीये. तुम्ही माझ्यावर रागावलेल्या नाहीत. अमृता सिद्धार्थला खुर्चीवर बसवत म्हणाली, बिलकुल नाही. आणि राग कशाचा? तो फक्त त्या क्षणाचा प्रभाव होता. त्यावेळी आपण दोघेही एकमेकांकडे इतके जास्त आकर्षित झालो होतो की नियंत्रण गमावून बसलो. यात आश्चर्याची कोणतीही गोष्ट नाहीये. अनेकदा असं होऊन जातं आणि तसंही माझ्यासाठी हे सर्व काही पहिल्यांदा नाहीये. So don't worry, relax. यावेळी अमृताचे हे शब्द ऐकून सिद्धार्थ धक्काबक्का राहून जातो. त्याचे हावभाव एकदम कठोर होतात. तुमच्यासाठी हे सर्व पहिल्यांदा नाहीये म्हणजे काय तुम्ही आधीही कोणासोबत हे सर्व? सिद्धार्थ आपलं वाक्य पूर्ण करू शकत नाही. तो खात्रीसाठी अमृताच्या हावभावांना पाहतो. तिच्याकडून उत्तराची खूप आतुरतेने वाट पाहतो. माहिती नाही का पण त्याला खूप अस्वस्थ जाणवू लागते. अमृता हलकसं हसून आपली प्लेट लावत म्हणाली, बिलकुल, परदेशात हे सर्व गोष्टी सामान्य आहेत. कोणत्याही आश्चर्याची गोष्ट नाहीये. असे वन नाईट स्टँड तर मी अनेकदा केले आहेत. शिक्षणादरम्यान माझे बॉयफ्रेंड्स राहिले आहेत, ज्यांच्यासोबत माझे असे संबंध राहिले आहेत. अमृताचं बोलणं ऐकून माहिती नाही का पण एक तीव्र खूप जबरदस्त वाली Jealousy सिद्धार्थच्या शरीरात धावून जाते. एकदम त्याला खूप जलन होते आणि आतमध्येच खूप रागही येतो. सिद्धार्थ आणि अमृता बसून जेवण करत होते. सिद्धार्थच्या डोक्यात अजूनही अमृताचे म्हटलेले शब्द वारंवार घुमत होते. सिद्धार्थ अमृताकडे पाहून म्हणाला, काय तुझा बॉयफ्रेंडही आहे? अमृता सिद्धार्थचं बोलणं ऐकून हलकं स्मित हास्य करत म्हणाली, वेल, होता खरं, पण सध्या ब्रेकअप झालेला आहे. सिद्धार्थ यापुढे काही बोलत नाही तेव्हा अचानक त्याला काहीतरी आठवतं आणि तो अमृताला पुन्हा विचारतो, आणि तो मुलगा ज्या तू हॉस्पिटलच्या बाहेर गळाभेट घेतली होतीस तो तुझा बॉयफ्रेंड आहे की कोणी नातेवाईक आहे? सिद्धार्थचं बोलणं ऐकून अमृता एकदम चकित होते. ती आश्चर्याने सिद्धार्थकडे पाहत म्हणाले, तुम्ही मला त्याच्यासोबत कधी पाहिलं? तुम्ही हॉस्पिटलमध्ये गेले होते? या गोष्टीवर सिद्धार्थ थोडा विचित्र होत म्हणाला, नाही, खरं तर मी तिथून जात होतो. बस योगायोगानेच माझी नजर तुमच्या दोघांवर पडली होती. मला माफ करा. अमृता काही सेकंदासाठी शांत होते आणि सिद्धार्थही शांत होतो. दोघांमध्ये एक विचित्र शांतता पसरते. अमृताला या गोष्टीमुळे एकदम घबराहट झाली होती की कुठे सिद्धार्थ रुग्णालयात तर नाही गेला? कुठे त्याला खुशीबद्दल माहिती पडली तर? ओ गॉड, सर्व काही सांभाळ.
अमृतासाठी किती मुश्किल होऊन जाईल. सध्या तिला फक्त सिद्धार्थसोबत शारीरिक संबंध ठेवायचे आहेत, जेणेकरून ती लवकरच लवकर गर्भवती होऊ शकेल. सध्या तिची प्राथमिकता फक्त खुशीचा जीव वाचवणं आहे. बाकी सर्व नंतरसाठी. अमृता सिद्धार्थला म्हणाली, तो खरं तर हो, तो माझा बॉयफ्रेंडच आहे. आम्ही लोकांनी मागच्या वेळी ब्रेकअप केलं होतं, कारण आमच्यात थोडं थोडं भांडण झालं होतं. आता आम्ही रिलेशनशिपमध्ये नाही आहोत, पण मित्र आहोत. सिद्धार्थ अमृताला म्हणाला. आणि तू हॉस्पिटलमध्ये का गेली होतीस? तुझी तब्येत तर ठीक आहे ना? या गोष्टीवर अमृताने गोष्ट फिरवत उत्तर दिलं, मी तर ठीक आहे, बस अभिषेकची थोडी तब्येत खराब होती म्हणून मी त्याला भेटायला गेली होती. सिद्धार्थ जेवणावर लक्ष केंद्रित करत म्हणाला, तर त्या मुलाचं नाव अभिषेक आहे. अमृता बस हलकं स्मित हास्य करत आणि त्यानंतर दोघेही जेवण करू लागतात. सिद्धार्थ जेवण तर करत होता, पण त्याच्या डोक्यात अमृताने म्हटलेल्या गोष्टी घुमत होत्या आणि त्याचं डोकं खराब होत होतं. खूप जास्त खराब. पण तो हे विचार करून स्वतःला शांत करण्याची कोशिश करत होता की भला त्याला काय फरक पडतो, ही मुलगी रिलेशनशिपमध्ये असो वा नसो, तिचा बॉयफ्रेंड असो वा नसो, एक बॉयफ्रेंड असो वा हजार बॉयफ्रेंड असो, ज्याच्यासोबत ही शारीरिक झालेली असो वा न झालेली असो, भला त्याला या गोष्टीने काय फरक पडतो. जेवण संपल्यावर सिद्धार्थ अमृताला म्हणाला, मी आता जातो, जेवणासाठी धन्यवाद, खूप टेस्टी होतं. अमृता सिद्धार्थला म्हणाली, मीही तुमच्यासोबत जाते, तसेच मलाही तर ऑफिसला जायचं आहे. सिद्धार्थ अमृताला मना करत म्हणाला, नाही, खरं तर मी आधी घरी जाईन. मला दुसरे कपडे बदलायचे आहेत आणि काही महत्त्वाचे कागदपत्रेही घरातून उचलून घ्यायचे आहेत. तर मी तुला ऑफिसमध्ये भेटतो. पुन्हा एकदा खूप खूप धन्यवाद जेवणासाठी. अमृता हलकं स्मितहास्य करते आणि सिद्धार्थ परतून न पाहता तिथून निघून जातो. तो गेल्यानंतर अमृता परत खुर्चीवर बसून जाते. खूप गंभीर हावभाव तिच्या चेहऱ्यावर येतात. काल रात्री तर मी सिद्धार्थसोबत घालवली, पण या गोष्टीने मी निश्चित नाहीये की नक्की गर्भवती होईन. मला सिद्धार्थसोबत काही आणखीन रात्रींची व्यवस्था करावी लागेल. काही आणखीन रात्री घालवाव्या लागतील. मी कोणताही धोका घेऊ इच्छित नाही. मला लवकरात लवकर कोणत्याही परिस्थितीत गर्भवती व्हायचं आहे. माझ्या खुशीच्या जीवनाचा प्रश्न आहे. मी जाणते, मी जे म्हटलं त्याने कुठेतरी सिद्धार्थला नक्कीच वाईट वाटलं असेल, पण सिद्धार्थच्या नजरेत माझी अशी प्रतिमा असणं गरजेचं आहे. जर सती सावित्री बनली ना, तर काय माहिती पुढच्या वेळी तो माझ्याजवळ येईलच नाही. अमृता एक दीर्घ श्वास घेते आणि त्यानंतर ऑफिससाठी निघून जाते. ऑफिसला जाण्यापूर्वी अमृता रुग्णालयाला भेट देते आणि सर्वात आधी आपल्या खुशीजवळ जाते. अमृता खुशीजवळ उभी होती आणि तिच्याकडे पाहत होती. एका छोट्याशा अंथरुणावर, ज्याच्या चारही बाजूला काच लावलेली होती, खुशी झोपली होती. तिचे डोळे बंद होते. दिवसेंदिवस खुशी कमजोर होत जात होती, जी गोष्ट अमृताच्या छातीला काट्यासारखी लागत होती. अमृता प्रेमाने खुशीच्या डोक्याला सहलावते. तिच्या कपाळावर आणि गालावर चुंबन करते. तिच्या डोळ्यात अश्रू येतात. तू काळजी करू नकोस माझ्या राजकुमारी. खूप लवकर मी तुला मृत्यूच्या तोंडातून बाहेर काढेन. तुझी आई आपली पूर्ण कोशिश करत आहे तुझ्या नव्या भावाला किंवा बहिणीला या जगात आणण्याची. एकदा ते या जगात आले की तू बिलकुल ठीक होऊन जाशील. माझी राजकुमारी, तुझ्या आईवर विश्वास ठेव. बस थोडा वेळ आणि मग तुला हे दुःख सहन करण्याची बिलकुल गरज पडणार नाही. आणि हो, तुला माहितीये, मी तुझ्या वडिलांना भेटली. ते आजही तेवढेच हँडसम आहेत जेवढे आधी असायचे. थोडासा बदललेला आहे, पण त्याच्या चेहऱ्यावर आजही तीच थंडाई आहे जी त्याला खूप जास्त आकर्षक बनवते. तुझ्या वडिलांना तुझ्याबद्दल माहिती नाहीये राजकुमारी, पण मी वचन करते की लवकरच त्याला तुझ्याबद्दल सांगेन. तुझे वडील तुला भेटायला नक्कीच येतील आणि न फक्त येतील तर तुझ्यावर खूप प्रेमही करतील. आपल्या आईला बस थोडासा टाइम दे. त्यानंतर तू, तुझा छोटा भाऊ किंवा बहीण आणि तुझे वडील एक कुटुंबासारखे नेहमी सोबत राहू. I love you my princess. I love you so much. तू माझं खूप स्ट्रॉंग बाळ आहेस. मला माहितीये आईसोबत या लढाईत तूही तिची साथ देणार ना? मला सोडून जाऊ नकोस राजकुमारी. तुझी आई तुझ्या आधारावर जगते. जे काही करत आहे तुझ्यासाठी करत आहे. I love you so much माझ्या बाळा. I love you so much. अमृताचे डोळे पाणावतात आणि ती खुशीच्या कपाळावर प्रेमाने चुंबन करते. थोडा वेळ तिच्यासोबत घालवल्यानंतर ती तिथून निघून जाते. भाग 28वा लवकरच येत आहे. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचा आवडता सीन कमेंटमध्ये नक्की सांगा.